नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आता आपण हे बांधकाम कामगारांना ₹5,000 मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून अर्ज करा, कंस्ट्रक्शन वर्कर स्टार्ट, म्हणजे आजपासून अर्ज सुरू झालेले आहे, असे या न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. हे बघा, इथे काय दिलेलं आहे, बांधकाम कामगारांना ₹5,000 रुपये मिळण्यास सुरुवात, आजपासून अर्ज करा. हे बघा, आजच्या 19 एप्रिल म्हणजे हा आता लेटेस्टचा न्यूज आहे. आता याच्याबद्दल आपण खाली काय दिलं बघा, कंस्ट्रक्शन वर्कर स्टार्ट. महाराष्ट्रातील लाखो बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक विशेष कल्याणकारी योजना जाहीर केली आहे. या नवीन उपक्रमाद्वारे राज्यातील पात्र बांधकाम कामगारांना स्टीलच्या भांड्याचा संच आणि थेट बँक खात्यात 5,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य प्रदान केले जाणार आहे. ही योजना कामगारांच्या दैनंदिन जीवनात सुधारणा आणण्यासाठी आणि त्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी आणली गेली आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची म्हणजे बांधकाम कामगारांना ही महत्त्वाची म्हणजे चांगली गोष्ट आहे की यांना 5,000 रुपये मिळणार आहे. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये: स्टीलच्या भांड्यांचा संपूर्ण संच जो आहे बांधकाम कामगारांना अगोदर काही बांधकाम कामगारांना मिळालेला आहे. आता आता पुढील नवीन बांधकाम कामगारांनासुद्धा हे मिळण्यास सुरुवात होणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना 30 स्टीलच्या भांड्यांचा संच मोफत प्रदान केला जाणार आहे. हा संच प्रत्येक कुटुंबासाठी अत्यंत उपयुक्त असा आहे. संचामध्ये समाविष्ट वस्तूमध्ये त्या भांड्या 30 ज्या वस्तू आहे त्याच्यामध्ये आपण मेन मेन ज्या वस्तू आहेत त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊयात. विविध आकाराचे ताटे म्हणजे विविध 5-6 आकाराचे ताटे असणार आहेत. ताट्या, वाट्या आणि वाडगे याच्याबद्दल मग्गे, जग, सर्व चमचा, सर्व कढई आणि पातेले, पिण्यासाठी ग्लास हे 4-5 आणि अन्न अन्न साठवण्यासाठी विविध आकाराचे डबे, म्हणजे तुम्हाला कुठं डब्बा घेऊन जायचा असेल तो डब्बा पण टिफिन म्हणजे तो तुम्हाला स्टीलच्या भांड्यामध्ये मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे सर्व भांडे थेट लाभार्थ्यांच्या घरपोच पोहोचवले जातील. आता लाभार्थ्यांना इकडे तिकडे धावपळ करण्याची गरज नाही. कोणत्याही लाचखोर धारकांना हा पैसे द्यायची गरज नाही. 1000-500 देऊन तुम्ही भांडे घेतलेले अगोदर, आता त्याची गरज नाही. आता थेट सरकार तुमच्या जे तुमचं ॲड्रेस आहे म्हणजे गावातील त्या ठिकाणी तुम्हाला ते पोच करणार आहे, ज्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची असुविधा होणार नाही. ही स्टील स्टील भांडी उच्च गुणवत्तेची असून दीर्घकाळ टिकणारी आहेत. यामुळे कामगारांना स्वयंपाकघरासाठी वारंवार भांडी खरेदी करण्याची गरज नाही. म्हणजे सरकारी भांडी असल्यामुळे हे मजबूत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ₹5,000 रुपये थेट आर्थिक अनुदान हे बांधकाम कामगारांना आता मिळणार आहे. भांड्यासोबतच पात्र कामगारांना ₹5,000 रुपये थेट आर्थिक सहाय्य त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. हा नगद लाभ कामगारांच्या तात्काळ आर्थिक गरजा भागवण्यास मदत करेल आणि त्यांच्या कुटुंबांच्या आर्थिक स्थितीला हातभार लावेल. या रकमेचा वापर कामगार त्यांच्या गरजेनुसार करू शकता.
मग ते मुलांचे शिक्षण असो, वैद्यकीय खर्च असो, त्यांना जिथे यूज करायचे ते 5,000 रुपये तिथे करू शकता, असा सरकारचा म्हणणे आहे. आता पुढे काय दिलं? मर्यादित कालावधीत म्हणजे काय, याच्याबद्दल आपण माहिती घेऊयात मित्रांनो. या योजनेची एक महत्त्वाची बाब म्हणजे ही योजना फक्त 7 दिवसांसाठीच उपलब्ध आहे. म्हणूनच पात्र कामगारांनी लवकरात लवकर अर्ज करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे बघा, इथे काय दिलं आहे, खूप महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर तुम्ही हा अर्ज हा सेतू सुविधा केंद्र किंवा CSC centre जाऊन नेट कॅफेतून हा अर्जाची माहिती घेऊन तो अर्ज लवकरात लवकर भरा. जास्तीत जास्त कामगारांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी शासनाची अपेक्षा आहे. जे कामगार आहे त्यांनी याचा लवकरात लवकर लाभ घ्यावा असं सरकारचे म्हणणे आहे. आणि सुलभ अर्ज प्रक्रिया काय असणार आहे मित्रांनो, बघा, शासनाने या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आणि सुलभ ठेवली आहे. अर्ज शुल्क फक्त 1 इतके 1 रुपये म्हणजे नाममात्र आहे, जेणेकरून कोणत्याही कामगाराला आर्थिक अडचणीमुळे अर्ज करण्यापासून वंचित राहावे लागू नये. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असून ही पारदर्शक आणि सुरक्षित आहे. अशा प्रकारे ही योजनेची पात्रता काय, मग नवीन जे बांधकाम कामगार त्यांनी अर्ज आता करायचा असेल 2025मध्ये त्यांना नवीन अटी आणि नियम लागू झालेले आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. बांधकाम क्षेत्रातील कार्यरत असावी, म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार असावे, किमान 90 दिवस कामाचा अनुभव असावा आणि ते तुमच्याकडे प्रमाणपत्र सादर केले असावे. अधिकृत नोंदणी म्हणजे कामगाराची नोंदणी सरकारच्या अधिकृत कामगार यादीत असावी. नोंदणीकृत नसल्यास योजनेचा लाभ घेण्यापूर्वी नोंदणी करणे आवश्यक आहे. तुम्ही जर नोंदणी करत नाही, तुम्ही बांधकाम कामगार असाल पण तुम्ही नोंदणीच नसेल केले, मी कामगार आहे म्हणून तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. महाराष्ट्राचा रहिवासी म्हणजे असणे खूप गरजेचं आहे, कारण की हे महाराष्ट्राची स्कीम आहे. आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार नाही, ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड यासारखे सरकारी ओळखपत्र तुम्हाला जमा करावं लागेल. अनुभव प्रमाणपत्र म्हणजे बांधकाम क्षेत्रातील किमान 90 दिवसांच्या अनुभवाचे प्रमाणपत्र हे नोंदणीकृत कंत्राटदाराकडून किंवा ग्रामसेवक अधिकाऱ्याकडून तुम्ही घेऊ शकता. निवासाचा पुरावा, राशन कार्ड, वीज बिल, घरपट्टी पावती किंवा अन्य मान्यताप्राप्त निवास पुरावा हे तुम्ही जमा करू शकता. बँक खाते तपशील, लाभार्थ्यांच्या नावे असलेल्या बँक खात्याचे तपशील, जसे की पासबुकची प्रत, रद्द केलेला धनादेश किंवा बँक खाते विवरणपत्र, म्हणजे तुम्हाला तुमचं चेक पण चालेल, म्हणजे कॅन्सल चेक. अर्ज कसा करावा या योजनेबद्दल, योजनेसाठी अर्ज करण्याची पूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन तुम्ही सेतू सुविधा केंद्र किंवा याचा लाभ घेऊ शकता. सेतू सुविधा केंद्रावर जाऊन किंवा नेट कॅफेवर किंवा CSC centre जाऊन लवकरात लवकर हे अर्ज करणं गरजेचं आहे. तुम्हाला लवकरात लवकर ते 5,000 रुपये मिळतील. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.